तिरंगा रंगात रंगले पंढरपूरचे विठ्ठल मंदिर. दोन टन फुलांच्या सजावटीमुळे मंदिर परिसर रंगीत आणि आकर्षक झाले. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरचे विठ्ठल मंदिर आज देशभक्तीच्या रंगात दिसले. सामान्यतः हरिनामाच्या गजरात सजलेले विठ्ठल मंदिर या दिवशी दोन टन फुलांपासून बनवलेल्या तिरंगा रंगाच्या फुलांनी सजवण्यात आले. पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांनी ही सजावट विठ्ठल चरणी अर्पण केली असून त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण विठ्ठल मंदिर हे तिरंगी रंगात न्हा न्हावून प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होते. या विशेष फुल सजावटीने मंदिर परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. लोकांनी या सुंदर सजावटीचा फोटो काढत सोशल मीडियावर शेअर केला आहे आणि यामुळे देशभक्तीच्या रंगात रंगलेल्या मंदिराची महत्त्वपूर्ण झलक सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे.
रामकृष्ण हरी, जय हिंद. आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तिरंगामय सजावट केलेली आहे. जवळजवळ दोन टन फुलांचा वापर करून आपण ही सजावट केलेली आहे. विविध फुलांचा, आकर्षक फुलांचा असा वापर केलेला आहे. तिरंगामय पांडुरंग मंदिर आपल्याला कसं दिसन याच तयारी करून आम्ही तिरंगामय मंदिर केलेलं आहे.
कुठली कुठली फुलं वापरली?
झेंडू, आस्टर, सेवंती, भगवा झेंडू, आ, हिरवा पाला असं हे हे करून आपण सजावट केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.